मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. जनविकास फाउंडेशनतर्फे अठरा महिला आणि तीन महिला भजनी मंडळांना राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कार. राजमाता जिजाऊ जयंती दिनी कर्तृत्ववान महिलांचा गौरव. सौ सरलाताई बाळासाहेब जाधव यांचे आयोजन.
महाराष्ट्रात पूर्वीच्या काळी रयत पूर्वीच्या काळी मुघल साम्रा साम्राज्याची सत्ता होती. तेव्हा राजमाता जिजाऊ यांनी कुटुंबाची पर्वा न करता रयतेचा विचार केला.
सातपूरच्या वीर सावरकर नगर येथे जनविकास फाउंडेशनतर्फे अठरा महिला आणि तीन भजनी मंडळांना राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. पुरस्कार वितरण समारंभ शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त धावपटू संजीवनी जाधव, कुमारी रुचिता महेश हिरे, सौ सरलाताई जाधव, सौ सुलोचना गांगुडे यांच्या हस्ते संपन्न झाला. उपस्थितांचे स्वागत आणि प्रास्ताविक सौ सरला जाधव यांनी केले. यावेळी हरिभक्त परायण शीतलताई तुपे, सौ योगिता भदाने, सौ रोहिणी जोशी, सौ रोहिणी देवरे, सौ प्रतिभा पुरकर, सौ स्वाती कोठावदे, सौ शोभा शिंदे, श्रीमती अनुसया रहाणे, सौ सुलभा चौधरी, सौ संजीवनी जाधव, सौ शोभा सोनवणे, सौ अलका गायकवाड, सौ पद्मा राऊत, सौ नंदा गांगुर्डे, सौ अलका पोळ, सौ मंदारतन एरंडे, सौ रोहिणी रोकडे यांना सन्मानित करण्यात आले. तर सिद्धिविनायक महिला भजनी मंडळ, गायत्री महिला भजनी मंडळाचाही गौरव करण्यात आला.
यापुढील सत्कार मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या सन्माननीय सौ योगिताताई या ठिकाणी पुस्तक देऊन त्यांना सर्व पुरस्कारार्थींना गौरवण्यात येत आहे. धन्यवाद. यानंतर सर्वांनी टाळ्या वाजवायचंय. सुंदर ते इथं उपस्थित झाले, परंतु आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवू व सत्कार मूर्तींचाही सत्कार करू. यानंतर महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर सगळे मुलं असतात, हे त्यांचं कौतुक करण्यासारखं काम आहे. रोजच्या मागे पुढे येतात, सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी. त्यांचा सत्कार सुंदरजी जाधव यांनी करावा अशी त्यांना विनंती करत आहे.
तसेच वृक्ष संवर्धन, निसर्गप्रेमी अशी.
हरिभक्त परायण धनंजय रहाणे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पाटील, दिगंबर महाराज किरकाडे, भगवान काकड, शिवाजी शहाणे, रवींद्र देवरे, संजय तांबे, अरुण लांडगे, विवेक हसे, जीवन रायते, दिनकर जाधव, बाळासाहेब पोरजे, नाना वडनेरे, प्रमोद आहिरे, तुषार जाधव, रवी जोशी, धुमाळ बाबा आदी उपस्थित होते. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.